दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. जगाचा पोशिंदा म्हणून ओळख असलेल्या शेतकरी बांधवांवर दिल्ली येथे सुरू असलेल्या आंदोलनात भारतीय जनता पार्टी प्रणित केंद्र सरकारने अमानुष हल्ला केलाय. आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या शेतकरी बांधवांवर अमानुष लाठीमार, गोळीबार आणि अश्रुधुराचा वापर करून जीवघेणा हल्ला केलाय. शेतकऱ्यांनी लोकशाही मार्गाने आपल्या हक्कासाठी शेतीला योग्य भाव आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केले. मात्र या क्रूर सरकारने हे आंदोलन उद्ध्वस्त करण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. या घटनेचा निषेध म्हणून आज सुरगाणा येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आणि सुरगाणा तालुका किसान सभेच्या वतीने माजी आमदार कॉम्रेड JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी प्रणित केंद्र सरकारचा जोरदार जाहीर निषेध केला. यावेळी सुरगाणा तालुक्याचे माननीय तहसीलदार यांना लेखी निवेदन देण्यात आले. या आंदोलनात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सेक्रेटरी कॉम्रेड सुभाष चौधरी, भिका राठोड, इंद्रजित गावित, उत्तम कडू, इंद्रजित गावित, विजय घांगळे, जनार्दन भोये, संजय पवार, चंद्रकांत वाघेरे, गिरीश गायकवाड, पांडुरंग गायकवाड व शेतकरी मोठ्या संख्येने बंधू भगिनी सहभागी झाले होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, सुरगाणा.